टीएमटीच्या 33 जुन्या बसेस भंगारात काढणार. परिवहन सेवेतील जुन्या झालेल्या 33 बसेस भंगारात काढण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. 15 वर्ष जुन्या झालेल्या आणि मुदत संपलेल्या डिझेल आणि सीएनजीच्या एकूण 33 बसेसचा लिलाव करण्यात येणार आहे. या लिलावातून प्रशासनाला जवळपास 1 कोटींची कमाई होणार आहे. या बसच्या विक्रीकरिता शासकीय परवानगी मिळणे आवश्यक आहे. या परवानगी मिळताच ऑगस्ट महिन्यात त्याची ऑनलाईन पद्धतीने लिलाव प्रक्रिया पार पडणार आहे. ठाणे परिवहन सेवेत सध्याच्या घडीला सुमारे 435 बसेस आहेत. त्यामध्ये 123 इलेक्ट्रिक बसेसचा समावेश आहे. तसेच डिझेल आणि सीएनजीवर चालणाऱ्या बस देखील प्रशासनाकडे आहेत. यातील एकूण 33 बस 15 वर्ष जुन्या झाल्याने प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. या बसेस आगारात पडून असल्याने डेपो हाऊसफुल झाले आहेत. या भंगारजमा 33 बसेस ऑनलाईन पद्धतीने लिलाव करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. बसेसची लिलावात विक्री झाल्यास परिवहनाच्या तिजोरीत लक्ष्मीदर्शन होणार आहे. अनेक कारणांनी परिवहन सेवेला ग्रासले आहे. नादुरुस्त बसेस, त्यांची योग्य रीतीने न केलेली दुरुस्ती, कर्मचाऱ्यांचा कामचुकारपणा आणि प्रशासनाचा नसलेला अंकुश या आणि इतर कारणांनी ही परिवहन सेवा नेहमीच वादात राहिली आहे. याआधी परिवहन सेवेवर टीकाच जास्त झाली. त्यामुळे आता उत्पन्नवाढीवर परिवहन सेवेचे काही महत्त्वाचे पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे. याचाच भाग म्हणून भंगार झालेल्या बसेस लिलावात काढण्यात येणार आहे. यापूर्वी तब्बल 153 बस ज्या कळवा आणि वागळे आगारात पडून होत्या, त्या नादुरुस्त भंगारातील बसच्या लिलावाची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती.